तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या या lippon artची गोष्ट. आता तुम्हाला असं वाटेल की काय प्रेरणा किती काय काय करते नाही का, तर हे असं अजिबात नाही. हा बॉक्स मागवून जवळपास एक ते दीड महिना झालेला आहे. तो मस्तपैकी असा कपाटावरती पडून होता. एक दिवशी ओवीसुद्धा मला म्हणाली की आई अगं ते नुसतंच का मागवले, कधी करणार? मग म्हटलं आता मनावर घ्यायला पाहिजे. खरं सांगायचं तर सुरुवातीला मला हे खूप सोपं वाटलं होतं. तसं ते सोपंच आहे, पण हे जे काम आहे ना, हे जे मिक्स करायचं आहे हे मोल्ड, तर काय होतं माहिती आहे का, इथं मीच पहिली चूक केली की मी पूर्ण सगळा मिक्स करून टाकला आणि त्याचा थोड्या वेळाने दगड झाला. मी एक सांगते सजेशन की थोडं थोडं मिक्स करा, जेवढं पाहिजे तेवढं, आणि मगच करा. बरं, हे सुरू करायच्या आधी मी lippon artचे खूप व्हिडिओ पाहिले होते, त्याच्यामध्ये सगळं डिटेल अजिबात दाखवत नाहीत. याच्यामध्ये हे जे ठेवण्याचा स्ट्रगल आहे ना तो खरंच खूप मोठा आहे, किंवा as a first time user मला ते जास्त माहिती नव्हतं की कसं करायचं आहे. तर माझ्यासारखे जे नवशिके असतील त्यांना मी नक्की सांगेन की ही गोष्ट थोडीशी केअरफुली करा. आणि त्यात माझी आणि गडबड म्हणजे एका हातात मोबाईल आणि एका हाताने हे काम करायचं, त्याच्यामुळे ते थोडं जास्त वेडवाकडं झालं होतं. पण असो, मी करण्याचा प्रयत्न केला होता आणि हे करायला मला मजा येत होती. बरं, हा मी पार्ट वन यासाठी बनवला आहे कारण हे बनवायसाठीच मी खूप दिवस घेतले होते. पण याच्यानंतरचं जे कलरिंगचं काम आहे ते खरंच खूप इंटरेस्टिंग आहे आणि ते सुद्धा मी खूप मजा घेऊन केले. तर भेटू पार्ट टूमध्ये.